नमस्कार शेतकरी मित्रांनो, गब्रूच्या आपण तुफानबद्दल माहिती बघणार आहे. हे गब्रूचे दोन tufaan बॅटरी पंप आहेत. सोळा लिटरचा एक आहे, वीस लिटरचा एक आहे. त्याच्यामध्ये tufaan मॉडेलमध्ये काय काय ॲक्सेसरीज येणार आहे ते आपण पाहणार आहे. त्याच्यामध्ये जसं गेलं की नॉर्मल पंपाला कसं पी व्ही सीचं येतं, तसं ह्याच्यामध्ये तुम्हाला ब्रासचं कनेक्टर दिलेलं आहे. त्यानंतर आपण पाईपचा जरी विचार केला तर पाईप नॉर्मल ह्याच्यामध्ये पी व्ही सी येतो. P V C high pressure hose pipe आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण हेवी पाईप आहे, प्युअर व्हर्जनमध्ये आहे, तुम्हाला कट होणार नाही किंवा लीक होणार नाही. चार्जर जो आहे तो पॉवर चार्जर आहे. पॉवर चार्जर म्हणजे काय, लिथियम आयनसाठी पॉवर चार्जर आहे. दोन एम्पियरची तुम्हाला कॅपॅसिटी आहे चार्जरची. त्यानंतर जो बेल्ट वापरला आहे मेटलमध्ये यूज केलेला आहे, हेवीमध्ये आहे, मेटलमध्ये दिलेला आहे. त्यानंतर आपण घेतलं तर एट होल नोझल आहे. एट होल नोझल तो पण चांगल्या हेवीमध्ये आहे. नोझल सेट येतो, तीन पीस येतात ह्याच्यामध्ये. नोझल सेटमध्ये एक होल, फोर होल आणि टू होल्स येतात. लान्स वापरलेले आहे, तो लान्स हेवी दिलेले आहे, ब्रासमध्ये दिलेले आहे, स्टीलमध्ये दिलेले आहे, पण हेवी आहे. गन दिलेले आहे तो पण ब्रास आणि स्टीलमध्ये दिलेले आहे. तुम्हाला लान्स होल्डर पण आहे. पंपाबद्दल माहिती गेलं तर हा जी बॉडी आहे तर बॉडी प्युअर व्हर्जन मटेरियलची बनवलेली आहे. मला कंपनी वीस वर्षाची तुम्हाला वॉरंटी आणि गॅरंटी देते त्याच्यामध्ये लिकेज प्रूफसाठी. जर तुम्हाला लीक झालं वीस वर्षाची वॉरंटी आहे. मोटर जे वापरलेले आहे तो कॉपरमध्ये वापरलेले आहे. कॉपरमध्ये डबल मोटरचे आहे. दहा बारा एल पी एम ची मोटर वापरलेली आहे दोन्ही पंपामध्ये. बॅटरी जी वापरली आहे तर लिथियम आयनची आहे. त्याचं वेट एक किलो शंभर ग्रॅम आहे. टँकची कॅपॅसिटी गेली तर एक सोळा लिटरमध्ये एक येतो आणि वीस लिटरमध्ये एक येतो. जसं की आपण व्हिडिओमध्ये पहिल्यांदा बघितलं की ॲक्सेसरीज काय आहे, बॅटरी कोणती आहे, मोटर कोणते आहे, बॉडी कशी वापरलेली आहे प्युअर व्हर्जनमध्ये. ते लिथियम आयनची बॅटरी आहे. तर ह्या पंपामध्ये जर तुम्ही यूज केला, यूज केल्यानंतर हे तुम्हाला पंप एकदा चार्ज केले फुल तुम्हाला तीस ते पस्तीस टाक होते. कुठे यूज होतोय तर हा पंप तुम्हाला जास्त क्षेत्र आहे किंवा ज्यांना जास्त फळबागा वगैरे आहेत किंवा हे आहेत तर तिथं ते यूज होतात. ह्याच्या गब्रूच्या अशाच tufaan प्रोडक्टबद्दल खाली दिलेल्या लिंकवरती तुम्ही क्लिक करा आणि WhatsApp channel follow करा. धन्यवाद.